आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
आज या ठिकाणी धनगर समाज बांधव उपोषणाचा आज या ठिकाणी धनगर समाज बांधव आपल्या हक्काच्या मागणीसाठी धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. या उपोषणस्थळी सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून राजेंद्र जाधव असतील, दीपकदादा वाडदेकर असतील, भोसले काका असतील, ॲडव्होकेट आडेकर साहेब असतील, प्रशांत जगताप असतील, समाज बांधवांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मी जास्त काही बोलत नाही, परंतु जे उपोषणाला या ठिकाणी समाज बांधव बसलेले आहेत, धनगर समाजाला, धनगर समाजातील गरजवंत समाज बांधवांना एसटी मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी अखंड मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो. उपस्थित बांधवांना आणखी एक नमूद करतो, या उपोषणस्थळी जिल्ह्यातील कोण आमदार आले असतील, कोण खासदार आले असतील आम्हाला माहित नाही, परंतु कोट्यावधी समाज बांधव, मराठा समाज बांधव ज्या जरांगे पाटलांच्या मागे आहेत त्या जरांगे पाटलांचा एकमुखी पाठिंबा धनगर समाजाला एसटी मधून मिळाला पाहिजे यासाठी एकमुखाने ते तुमच्या सोबत आहेत हे आश्वासित या ठिकाणी करतो. आणि आम्ही सर्व बांधव आपल्याला तरी आपला लढा जो अखंड चालू आहे, आता बांधव त्या ठिकाणी बोलत होते की कुणीही आत्महत्या करू नका. बांधवांना, आपण ही लढणारी जात आहे आपली, मराठा असेल धनगर असेल, तर आपण हा लढा लोकशाहीच्या मार्गानं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करून कुठलंही शासन असलं तरी आपण ते आपल्या हक्काचं आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्यायचंय. जरांगे पाटलांचा उपोषण करते बांधवांना आता फोन आल्याचं मला समजलं, कारण जरांगे पाटलांचं बारीक लक्ष हे आज धनगर समाजात बांधवांचं जे उपोषण चालू आहे याच्यावरही आहे. जोपर्यंत मराठा आणि धनगर समाजाला आरक्षणाचा निर्णय निघत नाही तोपर्यंत आपण हा शांततेचा लढा या ठिकाणी चालू ठेवायचा आहे. परत एकदा अखंड मराठा समाजाचा आपल्याला संपूर्ण पाठिंबा असं जाहीर करतो. धन्यवाद.
माननीय संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या विचारांनी व अखंड मराठा समाज सोलापूर यांच्या वतीने आज आम्ही धनगर समाज एस टी प्रवर्गातून मागणी योग्य आणि न्यायिक आहे. या मागणीसाठी सर्व अखंड मराठा समाज सोलापुरातील या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेला आहे. त्या निमित्तानं मला एकच गोष्ट सांगायची आहे, मराठा समाज असो धनगर समाज असो, दादांचीही मागणी याचप्रमाणे आहे. मराठा आरक्षण आणि धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे यापुढे यासाठी प्रत्येक दिवशी ते ठामपणे सांगत आहेत. त्यामुळे आपल्या आपल्यामध्ये बंधुभावाचं वातावरण कायमस्वरूपी राहावं व मराठा धनगर असा ओबीसी असा वर्ग असा वाद होऊ नये एवढीच विनंती या स्टेजवरून करावीशी वाटते. आणि म्हणून मी एवढंच बोलतो आणि आमचा अखंड मराठा समाजाचा पाठिंबा सशर्त पाठिंबा असं जाहीर करतो.
या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्याला आलेल्या सर्व बांधवांचं आम्ही इथं स्वागत करतो, धन्यवाद देतो. आपणा सर्वांना विनंती आहे, फोटो झाला असेल तर खाली या सर्वांची मनोगत या ठिकाणी खाली होतील. मीडियाचं लाईव्ह कव्हरेज चालू आहे, त्यांनी वेळ मागून घेतलेला आहे. कृपया विनंती आहे सर्वांनी खाली या आणि खालून आपलं मनोगत आहे प्रत्येकाने या ठिकाणी व्यक्त करावं.